फुलसावंगी ते टाकळी रस्त्यावरील पुलावरून वाहतंय पाणी. फुलसावंगीपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या टाकळी या गावाशेजारी पूल आहे आणि रात्री पडलेल्या पावसामुळे त्या पुलामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा अडकल्यानं नाल्याचं पूर्ण पाणी हे रस्त्यावरून गेलंय आणि या पाण्यामुळे रस्त्याच्या शेजारी मोठं भगदाड सुद्धा पडलंय. त्यामुळे अपघात होण्याची सुद्धा शक्यता आहे. या पडलेल्या भगदाडामुळे प्रवास करणाऱ्या नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. तरी बांधकाम विभागानं त्वरित हा पूल दुरुस्त करून देण्याची मागणी नागरिकांकडून होतीये. Marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
नमस्कार, आज आपण फुलसावंगी ते किनवट रोड वर असून टाकळी या गावाजवळ आपण पाहू शकता कशा प्रकारे रात्री झालेल्या पावसामध्ये पुलावरून पाणी गेलेलं आहे आणि पावसाचं जे पाणी आहे मोठ्या प्रमाणात पुलावर गेलेलं आहे आणि पुलाचा जो भाग आहे तो हा पूर्णपणे कटलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचं त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. उन्हाळ्यात जर या पुलामध्ये जे अडकणारा कचरा साफ केला असता तर ह्या पुलावर जे रस्त्याची जी अवस्था झाली आहे ती अवस्था झाली नसती. नक्कीच हा रस्ता कटल्यामुळे फुलसावंगी ते किनवटकडे जाणाऱ्या नागरिकांची मोठी गैरसोय होताना दिसत आहे आणि इथं अपघात सुद्धा होण्याची शक्यता आहे. तर तरी बांधकाम विभागाने त्वरित हा पूल दुरुस्त करून देण्याची मागणी इथे नागरिकांकडून होत आहे. जर हा पूल त्वरित दुरुस्त न झाल्यास इथे अपघात सुद्धा होऊ शकतात. Marathi9 न्यूज साठी सचिन वाळे, महागाव.
किशोर भोरे, सामाजिक कार्यकर्ता. मी आज जेव्हा बंदी भागातून इकडे फुलसावंगीकडे येत असताना टाकळीजवळ मला एक पूल बघितला आणि त्या पुलामध्ये त्या पाईपमध्ये फुरसान अडकल्यामुळे त्या ठिकाणी पुलाच्या वरतून पाणी जात होतं आणि एका साईडनं रस्ता खूप खचलेला मला दिसला आणि या कामाकडे बांधकाम विभागाचं खूप दुर्लक्ष दिसते. कृपया बांधकाम विभागाने याच्याकडे लक्ष नाही गेलं तर हा पूल लवकरात लवकर जेव्हा जसं जसं पाणी येईल तो बंद पडेल. तर आणि पूल न बंद पडू देता या कामाकडे बांधकाम विभागाने लक्ष केलं पाहिजे आणि लोकांचा तर दैनंदिन व्यवहार आहे रोजचा जाण्याचा, त्या ठिकाणी ते त्यांना ते जाता येता आलं पाहिजे. याच्याकडे मोठ्या प्रामुख्याने बांधकाम विभागाने लक्ष दिलं पाहिजे. मला आज या ठिकाणी या गोष्टी आवर्जून लक्षात आलेली आहे.